नमस्कार, Nirmalas recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चपातीचे भाजी घालून असे रोल तयार करून दाखवणार आहे. हे आपल्याला मुलांना शाळेच्या डब्याला किंवा नाश्त्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर चला तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात आधी मी इथे पॅन तापायला ठेवला. आपल्याला भाजी बटाट्याची तयार करून घ्यायची आहे. त्याकरता मी इथे एक पळी तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. चिमूटभर हिंग घालायचं. हिंग घातल्यानंतर मी इथे आलं लसूण ठेचून घेतलेलं ते एक चमचा घातलं. हे छान आपल्याला बारीक गॅसवर फोडणी तयार करून घ्यायची. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा मी इथे लाल तिखट घेतलं. आपण तिखट आपल्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर मी इथे छोट्या आकाराचे चार बटाटे घेतलेले आहे. ते असे कुस्करून किंवा किसून घालायचे. मसाला जळू नये म्हणून मी आता हे थोडेसे परतून घेते. नंतर राहिलेले जे दोन बटाटे आहेत ते पण मी आता त्यात कुस्करून घालणार आहे. इथे मी ते दोन्ही बटाटे घातल्यानंतर आता चवीनुसार मीठ घालायचं. बटाटे चांगले मी बारीक करून घेतले. भरपूर अशी इथे कोथिंबीर वापरलेली आहे. या पद्धतीने आपण एकजीव करून घ्यायचं आणि ही भाजी अशी तयार करून घ्यायची आहे. ही पहा, इथे छान अशी आपली ही भाजी बटाट्याची तयार झाली. आता आपण ही एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया. त्यानंतर मी इथे दोन चपात्या घेतलेल्या आहे. ह्या ताज्या चपात्या आहेत. आपण शिळी पण असली तरी चालते, त्याचेसुद्धा रोल तयार करू शकता. त्यातली एक चपाती मी बाजूला काढून ठेवते. एका चपातीला आपल्याला टमाटर सॉस लावून घ्यायचा आहे. मी इथे एक चमचा टमाटर सॉस लावणार आहे. पूर्ण चपातीला पुरेल इतकं आपण टमाटर सॉस घ्यायचं आणि एक चमचा मी मेयोनीज असं वापरलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त असं वापरू शकता. त्यानंतर मी इथे पुदिन्याची चटणी ती लावलेली आहे. पुदिन्याची चटणीचा व्हिडिओ मी केलेला आहे. आपल्याला जर चटणीचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. खूप छान अशी हिरवीगार ही चटणी त्याला लावून घेतली. त्यानंतर ही बटाट्याची भाजी पसरून घ्यायची आपण तयार केलेली. संपूर्ण चपातीला अशी ही बटाट्याची भाजी पर लावून घ्यायची. बटाट्याची भाजी पूर्ण लावून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहे, मी इथे गाजर किसून घेतलं, ते पसरून घेतलं. शिमला मिरचीचे मी बारीक तुकडे करून घेतले. आपल्याला जर बारीक चिरता आले तर हे सगळ्या भाज्या आपण चिरून पण घेऊ शकता.
मी हा इथे कोबी पण किसून घेतला बारीक आणि पिळून घेतला, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. कोबी पिसून पसरून ठेवायचा पोळीवर. आता इथे कांदा बारीक चिरून घेतला, तो पण पसरवायचा. त्या चपातीवर सर्व असे ह्या कच्च्या भाज्या आपण पसरून घेतल्या. त्यानंतर अमूल चीजची ही वडी मी घेतलेली आहे. अशा बारीक वड्या आपल्याला कुठेही दुकानात मिळतात. तर हे चीज आपल्याला आवडीनुसार कमी जास्त असं वापरून किसून घ्यायचं. पूर्ण चपातीला मी इथे किसून घेतलेलं आहे चीज. आवडत असेल तर आपण जास्तही वापरू शकता. त्यानंतर चिमूटभर इथे मी चाट मसाला वापरलेला आहे आणि एक चिमूट आपल्याला मीठ घालायचं, कारण ह्या भाज्या आपल्या नुसत्याच आहे, त्याला मीठ वगैरे काहीच लावलेलं नाही, कच्च्या भाज्या आहे म्हणून चवीपुरतं आपल्याला मीठ लावायचं. त्यानंतर आपण याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा. या पद्धतीने मी इथे रोल तयार करून घेतला. आता मी ह्या रोल रोलचे दोन तुकडे करून घेणार आहे. इथे मी मध्ये असे सुरीने हे कापून घेते. हे कापून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते आणि याच पद्धतीने मी दुसरी पण चपातीचा रोल तयार करून घेते. इथे दोन्ही चपातीचे हे रोल तयार करून घेतले मी. आता आपण पुन्हा पॅन तापायला ठेवूया आणि त्यात थोडंसं मी इथे बटर घातलेलं आहे. आपण या ठिकाणी साजूक तूप पण वापरू शकता, छान लागतं, किंवा तेलही वापरलं तरी चालतं. आता आपल्याला हे फक्त शेकून घ्यायचं, खूप वेळ काही असं परतवायचं नाही किंवा भाजायचे नाही, शेकून घ्यायचं असं फक्त. आपण मिनिटभर मीडियम गॅसवर आपल्याला हे शेकून घ्यायचं. आता ही उलट बाजू करून घेऊ, दुसऱ्या बाजूनी पण शेकून घेऊया. पुन्हा आपण त्यावर तेल, तूप किंवा बटर काय असेल ते बाजूनी सोडूया आपण. हे पहा, चवीला अगदी छान लागतं असे रोल आणि कच्च्या भाज्या चपातीचे मुलं अगदी आवडीने खातात. आपण नक्की करून पहा. हे इथे आपले छान असे शेकून झालेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही नक्की करून पहा. आता ह्या दिवसाच्या वाटाणा भाज्या वगैरे भरपूर भेटतात. या ठिकाणी आपण वाटाणा, फ्लावर वगैरे अशा भाज्या घालू शकता. तर ह्या पद्धतीने करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.